दादा,
ज्ञाना, मी आहे हे न बघताच कसं ओळखलंस?
इतका प्रेमळ स्पर्श तुमच्याशिवाय कोणाचा असू शकतो दादा?
इथे बसून काय करतोस ज्ञाना?
दुःख पचवण्याचा यत्न करतोय.
ज्ञाना, माणसाचं आयुष्य हे पाण्याच्या प्रवाहासारखं असतं. त्याची दिशा ना प्रवाहाला ठरवतायत ना माणसाला.
खरं आहे दादा, पण आई बाबांच्या प्रवाहातले आपण अडथळे तर नाही ना?
ज्ञाना, आपण सगळेच त्यांच्या प्रवासातले सोबती आहोत, सुखदुःखाचे वाटेकरी आहोत, मागून मिळालेल्या कोरांनाचे वाटेकरी आहोत. जे त्यांचे तेच आपले.
दादा, आई बाबांच्या पोटी जन्माला येऊन आपण त्यांना फार क्लेश दिले का?
अन्यथा आपण कुणाच्या उदरी जन्म घेतला असता? 12 वर्ष पुण्यक्षेत्री तपसाधना करणारे पिता, इतके पवित्र आणि ज्ञानसाधकांच्याच पोटी आपण जन्म घेऊ शकणार होतो. ज्ञाना, आपल्या जन्माचे सार्थक करायला हवे.
खरं आहे दादा, तुम्ही मार्ग दाखवा, मी अंगीकार करीन, आयुष्याचं सार्थक करीन. माता पित्यांचे ऋण फेडण्यासाठी मी आयुष्यभर झटेन दादा.
हेच आपले उद्दिष्ट ज्ञाना. जन्माला येणं आपल्या हाती नसलं तरी त्याचं सार्थक करणं आपल्या हाती आहे.
माझ्या मनातला कल्लोळ शमला दादा. औदास्याचे आकारणच ढग जमा झाले होते. आता सूर्यबिंबही स्पष्ट दिसू लागले.
आई, कोणत्या विचारात आहेस?
nirvutti, अरे हे सकाळीच ब्रह्मसभेकडे गेलेत. आता भोजनाची वेळ टळून गेली, अद्यापही परतले नाहीत.
कशासाठी गेलेत बाबा ब्रह्मसभेमध्ये?
तुमची मुंजीची वय झाली आहेत ना? आम्हा उभयताना सगळ्यांनी वाळीत टाकलंय, पण तुमची तरी मुंजी व्हायला हव्यात.
आई, हे भ्रष्ट पंडित कोण आम्हाला वाळीत टाकणार? आणि त्यांच्या परवानगीची आम्हाला काय गरज? आम्ही धर्मभ्रष्ट आहोत असे म्हणण्याचा त्यांना अधिकारच काय मुळी? ज्यांना मानव धर्म समजत नाही त्यांच्याकडे बाबा धर्माज्ञा मागायला कशासाठी गेले होते?
दादा, दादा किती रागवताय. ब्रह्मसभा आपणही मानली पाहिजे. मोठ्यांचा आदर करायला हवा.
कोण मोठे? ते धर्मचिकित्सक जे अधर्माने धर्माच्या साम्राज्य चालवतात ते? त्यांच्या पायी बाबांना वणवण फिरावं लागतं हेच मला मान्य नाही.
मोठा झालास रे बाबा, खरंच मोठा झालास. पण एक लक्षात ठेव, असत्याला सुद्धा सत्य म्हणावं लागतं, दुर्जनांना सुद्धा सज्जन म्हणावं लागतं. तुम्ही उपजतच ज्ञानी आहात, पण सर्व दंडात असह्य दंड असतो तो बहिष्काराचा.
कोण म्हणतं आपण बहिष्कृत आहोत?
होय, आपण बहिष्कृतच आहोत.
काय?
बाबा,
आपल्याला धर्मात थारा नाही रुक्मिणी. संन्याशाच्या पोरांना मौजी बंधनाचा अधिकार नाही असं म्हणताय.
बाबा, बाबा किती त्रास करून घेताय. चार माणसांनी एकत्र येऊन सांगणं म्हणजे धर्म असतो का? आत्म्याच्या संवादातून जो जन्म घेतो तो धर्म असतो.
ज्ञाना, हे ज्ञान त्यांना नाही. फक्त खंत इतकीच आहे की संस्कार धर्माप्रमाणे मुंजही व्हायलाच हवी.
बाबा, आई, हा सहल तुम्हाला जाचत राहणार. आपण ब्रह्मगिरीला सव्य प्रदक्षिणा करू. मनाचा विषाद तरी कमी होईल.
खरंय ज्ञाना, ईश्वरापेक्षा कुणीही थोर नाही, आत्मशुद्धीपेक्षा काही पवित्र नाही. बाबा, आपण ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा करूया.
म्हणा, ओम सहना भवतु,
ॐ सहनावतु
सहनौ भुनक्तु,
सहनौ भुनक्तु
सह वीर्यं करवावहै,
सह वीर्यं करवावहै
करवावहै, तेजस्विनावधीतमस्तु
तेजस्विनावधीतमस्तु
मा विद्विषावहै,
मा विद्विषावहै.
ओम शांती
ॐ शांती शांती.
आई ग, आई ग.
काय झालं ग? हा, बघू मला. काटा गेला का?
काय नाही ग आई, फारसं दुखत नाहीये. आता आपण निघूया.
हे बघा, आपण आता सगळ्यांनीच पुढे जाऊन पायाला पानं बांधूया, म्हणजे कोणाचे पाय दुखणार नाहीत. हां मुक्ता, चल ये माझ्या खांद्यावर बस.
नको बाबा, मी चालेन. ज्ञानदादा, तू छानसा अभंग म्हण, म्हणजे चालायचं काहीच वाटणार नाही.
बर मुक्ते.
चला.
देह नाशवंत जाणा आत्मा असे सत्य. देह नाशवंत जाणा आत्मा असे सत्य. अंतरंगी वास करी.